मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधान परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी आज सकाळी नऊ वाजेपासून मतदान सुरू झालं. सर्वच पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडून आमदारांना कशाप्रकारे मतदान करावं, पसंतीक्रम कसा ठेवायचा याच्या सूचना दिल्या जात आहे. आपला एकही उमेदवार फुटणार नाही आणि सर्व उमेदवार जिंकून येतील असा दावा महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंनी करण्यात आला आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात आहे आणि विधानसभेचे सदस्य त्यासाठी मतदान करत आहे. भाजपाकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे रिंगणात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे, शिवसेनेकडून माजी खासदार कृपाल तुमाने आणि भावना गवळी, काँग्रेसकडून प्रज्ञा सातव निवडणूक लढवत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मिलिंद नार्वेकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठिंब्यानं शेकापचे जयंत पाटील विधान परिषदेची निवडणूक लढवत आहे. केंद्रीय दलांच्या भरती प्रक्रियेत माजी अग्निवीरांसाठी दहा टक्के जागा आरक्षित करण्याचा निर्णय केंद्रीय गृह मंत्रालयानं घेतला आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, केंद्रीय राखीव पोलीस दल आणि सीमा सुरक्षा दलात माजी अग्निवीरांसाठी दहा टक्के जागा आरक्षित ठेवण्यात येणार आहे. याशिवाय प्रवेशासाठी वयाची अटही शिथिल करण्यात आली आहे. वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश पात्रता परीक्षा नीट गैरव्यवहार प्रकरणी सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं अठरा जुलैपर्यंत स्थगित केली. दरम्यान नीट युजी समुपदेशन प्रक्रिया चार फेऱ्यांमध्ये होईल. या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीपासून या प्रक्रियेला सुरुवात होणार असल्याची माहिती केंद्र सरकारनं काल सर्वोच्च न्यायालयात दिली. पूजा खेडकर या प्रोबेशनरी भारतीय प्रशासकीय अधिकारी यांच्या उमेदवारी दावे आणि इतर तपशिलांची चौकशी करण्यासाठी केंद्र सरकारनं एकल सदस्यीय समिती स्थापन केली आहे. अतिरिक्त सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समिती दोन आठवड्यात आपले निष्कर्ष सादर करेल असं कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्तीवेतन मंत्रालयानं जाहीर केलंय. खेडकर यांचं वर्तन आणि पात्रतेसंदर्भात आरोपांच्या पार्श्वभूमीवर ही चौकशी करण्यात आली आहे. खेडकर यांनी नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी बनावट अपंगत्व आणि इतर मागासवर्गीय प्रमाणपत्र सादर केली असावीत असा देखील संशय आहे. अनुचित व्यवहार केल्यानं त्यांची पुण्यावरून वाशिमला बदली करण्यात आली होती. महावितरणच्या राज्यस्तरीय आंतरप्रादेशिक विभाग नाट्यस्पर्धेला आजपासून प्रारंभ झालाय. डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृह नागपूर इथं ही स्पर्धा घेण्यात येते आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.